नमस्कार. झिंक कव्हर या varshaagro इंडस्ट्रीजने गेल्या वर्षी बाजारात आणलेल्या प्रोडक्टबद्दल या ठिकाणी तुम्हाला एक थोडीशी माहिती देतो. झिंक कव्हर या औषधामध्ये जवळपास 39.5% इतके झिंक हे झिंक ऑक्साईड या फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध आहे. याचा वापर तुम्ही कोणत्याही फळपिके, फळभाज्या यांमध्ये करू शकता. फक्त द्राक्षांचा विचार केला तर द्राक्ष पिकांमध्ये प्रीब्ल्यूम अवस्थेमधील जीए बरोबर तसेच फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये आणि सेटिंगमधल्या पहिल्या जीए बरोबर याचा वापर केल्यास घडांना लांबी मिळते, पाकळ्यांची चांगली वाढ होते. यासोबतच या औषधाच्या फवारणीमुळे झिंकची कमतरता पिकांमध्ये भरून काढण्यासाठी खूप मदत होते. फुलोरा अवस्थेमध्ये गळ होत नाही आणि मण्यांची लांबी मिळण्यासाठी खूप मदत होते. याचा वापर तुम्ही इतर सर्व पिकांमध्ये कोणत्याही स्टेजला करू शकता. याचे प्रमाण प्रति एकर 250 मिली इतके असून याचे फळांवरती कोणत्याही प्रकारचे डाग येत नाहीत. तसेच हे सर्व बुरशीनाशक व कीटकनाशक यांबरोबर मिश्रणशील आहे. तरीसुद्धा फवारणी घेत असताना या औषधाची मिश्रणशीलता तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तरी या प्रोडक्टबद्दल तुम्हाला आणखी माहिती हवी असल्यास varshaagro industries येथे संपर्क करा. हे औषध तुम्हाला आमच्या ऑथोराइज्ड डीलर डिस्ट्रीब्युटरकडे उपलब्ध असेल, तेथून सुद्धा तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. हे औषध तुम्हाला उपलब्ध झाले नाही तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला हे औषध उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.